हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण आपल्या नवऱ्याबद्दल बनवणार आहोत. खरंच सहसा नवऱ्याचे व्हिडिओ खूप कमी येतात, त्याच्या जीवनावर जास्त व्हिडिओ नाही येत. येतात मग ते असे कॉमेडी वगैरे असे येतात. ज्यावेळेस आपलं एक अनोळखी माणसाबरोबर नातं निर्माण होतं आणि आई वडील आपलं त्याच्याशी लग्न लावून देतात आणि तोच आपला माणूस सर्वस्व बनून जातो आणि किती आपण त्या संसारामध्ये रममाण होऊन जातो, किती आपण एक जीव होऊन जातो. म्हणजे अनोळखी जरी असलं तरी आपल्याला वाटतं का कधी, अरे आपण कधी एकमेकाला भेटलो नाही, कधी आपण बोललो नाही. आणि तरी पण आता तरी साखरपुडा त्याला भेटतात वगैरे, पण पहिलं नव्हतं तसं. पहिलं लग्नाच्या साखरपुड्यात बघायचं आणि लग्न लागलं का नंतर घरी जायचं. पण तरी पण कधी आपल्याला अशी अनोळखी असून भीती वाटली नाही की कधी आपण हे असं घबराट नाही वाटली आपल्याला. म्हणजे किती हे नातं या युनिव्हर्सने तयार केलेलं असतं. हे नातं आपण म्हणतो पण ते आधीच आपलं ज्यावेळेस आपण जन्माला येतो ना त्यावेळेसच आपला जोडीदार पण त्याच्या आधी जन्माला आलेला असतो. आणि हे फक्त आपण बघायचं काम करतो आणि जमवायचं, पण हे आपलं खरंच आधीच जमलेलं नातं असतं. त्याशिवाय आपल्याला एवढं बिनधास्त आपण कुणावर विश्वास टाकून आपल्या आईवडील पण लगेच लग्न करून देतात, म्हणजे ते काय असेल ते बघतात म्हणा, पण तरी पण अनोळखीच झालं ना ते. तर असा हा आपला नवरा. आणि आपण लग्न झाल्यानंतर कसं नवऱ्याला पण सगळेच नाव ठेवतात आणि पण हाच नवरा आपला सर्वस्व असतो आणि तो आपल्या क्षणाचा पती, पण मी तर म्हणेल अनंत काळाचा तो आपला पिता असतो. तोच आपल्याला आयुष्यभर सांभाळतो. सर्वांनी घरातल्यांनी जेवल्यानंतर नंतरच तो जेवणार, सगळ्यांचं व्यवस्थित आहे का नाही ते बघणार. घरातलं सर्व जबाबदाऱ्या त्याच्यावरच असतात. आपल्याला सर्व घरात आणून देतो त्यावेळेस आपण ते करतो. आणि खरंच मी म्हणेल पण ही पतीची भूमिका खूप महान आहे.
आणि कधीच तो असं स्वतःला हे करत नाही का मला हेच पाहिजे का मला तेच पाहिजे. आणि प्रत्येक हुशार पत्नीला ना बरोबर कळतं का पतीच्या प्रेमाचा मार्ग हा त्याच्या पोटातून जातो. कारण ज्यावेळेस आपण व्यवस्थित त्याला चांगलं वगैरे खायला करून दिलं ना, तो हमेशा खुश असतो. आणि आपण खरंच आपण पण त्याची काळजी घेतो, तो पण आपली काळजी घेतो सर्व पूर्ण संसाराची. आणि त्याला सर्वच नाते निभवायचे असतात. त्याला आईवडिलांचं पण बघावं लागतं, भाऊ, भाऊजाई, बहीण सर्वांचं बघावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग आपलं पण बघावं लागतं, मुलांचं बघावं लागतं. एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत पाडत तो आयुष्य काढतो. पण कधी कोणाकडे रडगाणं करत नाही, कधी कोणाला आपलं दुःख सांगत नाही. आणि आपण तरी भडबड भडबड बोलून जातो, पण पती कधीच बोलत नाही. आणि खरं त्याच्यावर सर्वजण आरोप करतात आणि खरंच आरोप करायसारखी व्यक्ती नाही आहे ती. आणि कसं आपण पण आपल्याला पण एवढं समज नसते, आपण पण हे असतो आणि त्यावेळेस आपण पण बोलून जातो. पण खरंच मी तर म्हणेल आपले आईवडील आपल्याला 28 वर्षापर्यंत सांभाळतात, पण आयुष्यभर नवराच आपली काळजी घेतो आणि तोच आपल्याला सांभाळतो. आणि ह्या वयात तर त्याची साथ आपल्याला पाहिजेच असते. मग मी ते हेच सांगेल बायकांना की आता मागचं झालं गेलं सगळं विसरून जायचं आणि दोघांनी आनंदाने खरंच राहा, सुखाने राहा. पहिलं झालं गेलं, माझ्याच हे केलं आणि ते मला माहिती आहे, पण ते नका काढू, ते नका काढू. आता ते काढायचे दिवस नाही, आता ते बोलायचे दिवस नाही. आता आनंदाने कसे दिवस जातील हेच बघा आणि एकमेकाला साथ द्या, एकमेकाची काळजी घ्या आणि छान आयुष्य जगा. आयुष्य खूप सुंदर आहे. नवऱ्याला त्याचा मान द्या. आणि खरंच मला हा व्हिडिओ करताना खूप आनंद होतो आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून आवडेल तर तुम्हाला नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.